आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. तीस वर्ष शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर लढणार सैनिक आता शेतकऱ्यांसाठी शासनाच्या बांधावर. क्षारपडमुक्तीसाठी शेतकऱ्यांना पैसे देणारी देशातील पहिली योजना शिरोळचीच नामदार सदाभाऊ खोत. तीस वर्ष शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर लढणारा हा सैनिक आता शेतकऱ्यांसाठी शासनाच्या बांधावर उभा आहे, असा खणखणीत टोला कृषी पणन मंत्री नामदार सदाभाऊ खोत यांनी टाकळीवाडी येथील सभेत मारला आहे. शिरोळ तालुक्यातील टाकळीवाडी येथील श्री गुरुदत्त शुगरच्या पुढाकाराने क्षारपड मुक्ती योजनेचा प्रारंभ कृषी मंत्री नामदार सदाभाऊ खोत यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी गुरुदत्तच्या कार्यस्थळावर विस्तीर्ण सभेत मार्गदर्शन करताना नामदार खोत बोलत होते. प्रारंभी स्वागत संचालक बबनराव चौगुले यांनी केलं. अध्यक्ष माधवराव घाटगे यांनी गुरुदत्तची पार्श्वभूमी सांगितली. यावेळी बोलताना नामदार सदाभाऊ खोत यांनी क्षारपड मुक्तीची योजना राबवणारा शिरोळ हा देशातील पहिला तालुका असल्याची माहिती देत या प्रश्नी तीस वर्ष शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर लढणारा हा सैनिक आता शासनाच्या बांधावर उभा आहे, असा टोला विरोधकांना मारला. खासदार राजू शेट्टी यांच्यावर तर त्यांनी टीकेची झोड उठवली.
त्यांना कधी मातीचा सुगंधच कळला नाही, त्यांचा कधी मातीला हातच लागला नाही, त्यांचा फक्त हात एकाच गोष्टीला लागला. बदली झाली तर पहिल्या मजल्यावर दुसऱ्या मजल्यावर, दुसऱ्या मजल्यावर पाचव्या, पाचव्यावर सहाव्या, सहाव्यावर परत पहिल्या, ह्याच्या पलीकडं त्यांना कळलं नाही. त्यांनी विरोध केला या सगळ्या योजनेला. पण मगाशी घारगे सरकार म्हणले की ते नाराज व्हायचे, पण मी त्यांना सांगितलं नाराज होऊ नका. गेले तीस वर्ष शेतकऱ्याच्या प्रश्नावर रस्त्यावर लढणारा तुमचा सैनिक मंत्रालयाच्या बांधावर जाऊन आता उभा राहिला. या निश्चितपणानं आपल्याला इथं न्याय मिळणार आहे. थोडा वेळ लागेल. आपण काय माणसं साधे आहेत का? आपल्या पूर्वजांनी बारा बैलाचा नांगर हाणलाय. एखादा बैल जर शिवार सोडून बाजूला निघाला तर त्याला काय घालतो आपण माहित आहे का? तास सोडून जर चालायला लागला तर त्याला बरोबर आपण वट्टीवर आणतो. पण आज मी विशेष एका अधिकाऱ्याचं आवर्जून आवर्जून इथं अभिनंदन करेन.
ते जलसंधारण आणि कृषी विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले साहेबांचं. खरोखर शेतकऱ्याविषयी तळमळ असणारा, शेतकऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ही भावना असणारा त्या मंत्रालयामध्ये एकनाथ डवले नावाचा माणूस मी पाहिला आणि खऱ्या अर्थानं माझ्यासारख्याला समाधान वाटलं की इथं कोणतरी आमचं बाजू घेणार बसलेला आहे. जार काढत असताना आमचे अधिकारी म्हणले, ही जी एमबी कोण करणार, हे बघणार कोण? अरे बाबा, डवले साहेब म्हणले सातशे बत्तीस हेक्टरला शेतकऱ्याचा वाटा आहे साडे सोळा कोटी आणि आपला वाटा आहे साडेचार कोटी. अरे तो बिचारा साडे सोळा कोटी रुपये घालायला तयार झाला या, त्याला एमबी नाही, त्याला कोण सुपरवायझर नाही, अधिकारी नाही, आणि साडेचार कोटी तो कधी मागतोय? माझं काम पूर्ण झाल्यावर माझ्या खात्यावर भरा, तर आपण एवढी चौकशी करतोया. त्यावेळी डवले साहेब म्हणले एमबी ची सुद्धा गरज नाही, फक्त मोका तपासणी झाली की आपण त्याच्या खात्यावरती पैसे वर्ग करूया, कशाला एमबी पाहिजे? मी अधिकाऱ्याला म्हटलो, तो मल्ल्या पळून गेला, तो काय एमबी लिहून पळून गेला का? आणि म्हणून देशामध्ये पहिल्यांदा एका साखर कारखान्याच्या पुढाकारानं या ठिकाणी शेतकऱ्यांचा गट तयार करू. विशेष आहे, हे पैसे आपण देणार आहे. शेतकऱ्याचा तीन गट आम्ही तयार केलेले आहेत. मजरेवाडीला गुरुदत्त किसान समूह गट, तेरवाडला नंबर एक गुरुदत्त किसान समूह गट, तेरवाडला दोन गुरुदत्त किसान समूह गट. म्हणजे शेतकऱ्यांच्या समूह गटाला आत्मा अंतर्गत आम्ही हे गट नोंदणी केले. शेतकऱ्याच्या समूह गटाला क्षारपड निर्मूलनाचा कार्यक्रमाअंतर्गत हेक्टरी साठ हजार रुपयाचं अनुदान हे देशामध्ये पहिल्यांदा शिरोळ तालुक्यामध्ये दिलं जात आहे. पहिल्यांदा. मी बँकेचं अभिनंदन करतो, तुम्ही चांगलं काम केलं. नाहीतर या महाराष्ट्रामध्ये या दोन वर्षामध्ये क्षारपडसाठी शासनाचा एकही रुपये खर्च झाला नव्हता, एकही रुपये खर्च झाला नव्हता. आम्ही योजना करायचं ठरवलं, फाईल तयार केली, मुंबईतनं दिल्लीला गेली. दिल्लीच्या अधिकाऱ्यावर मी बोलतोया, अगले हफ्ते में मंजुरी दी जाएगी. असं करता करता हप्ता किती झालं मला बी कळलं नाही. सरकार गेले तर फाईलच गायब. शिरोळ तालुका आहे, योजना शिरोळ तालुक्याची आहे, मेजर दिल्लीत बी शिरोळ तालुकाच आहे. मी सांगणार नाही कुणी गायब केली, पण गायब झाली. मग मी माझा उपसचिव अधिकारी दुसरी फाईल करून विमान आणत तातडीनं दिल्लीला पाठवलं. सरकारला म्हटलं चिंता करू नका, परत फाईल चिकाटी धरली, पैसे मंजूर झाले शेवटच्या टप्प्यामध्ये. काय मंडळी म्हणत होती की सदाभाऊ निव्वळ घोषणा करत आहे, सदाभाऊ गावात आले की अडवून विचारा. काय अडवून विचारा की केलेल्या घोषणाचं काय झालं? अरे मला अडवून विचारायची गरज नाही. तुम्ही दहा वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, सदाभाऊ अडीच वर्ष करायला लागलाय. एकदा हिशोब करायला बसूया. पैसे सदाभाऊन लई दिलं का तुम्ही लई दिलं? मी जर कमी दिला असेल अडीच वर्षात तर राजकारण सोडायला तयार आहे. रस्त्याला पैसे दिलं नाही म्हणून काळं झेंड दाखवायचं ठरलं. मी म्हणलो दाखवून देते. मला काही कार्यकर्त्यांचा फोन आलं, भाऊ काळं झेंड दाखवणार आहे. म्हणलो त्यांचा रेल्वेच्या रुळावर जन्म झाला असेल, दाखवून देते, काय फरक पडतो.
पण मी सांगितलं, अरे वीस लाख देतो म्हणलो तो, पण या संभाजीपूरला पाणी पुरवठ्याला दोन कोटी सत्त्याण्णव लाख रुपये मी दिलेले आहेत म्हटलं, आणि त्याचं उद्घाटन करायला वीस कशाला मागताय? आज मौजे टाकळी सैनिकचे मंडळी मेजर वगैरे बसलेले आहेत. बाजार कट्ट्याच्या कार्यक्रमाला मला बोलवलं, सैनिकांचं गाव आहे आणि त्यांनी पाणी पुरवठा योजना मागितली, काही अडचणी होत्या. मी मुंबईमध्ये बैठक घेतली आणि काल दुपारी माझ्या हातात जार आहे, काल आठ तारीख, काल दुपारी सैनिक टाकळीला एक कोटी त्र्याण्णव लाख सत्त्याण्णव हजार रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर करून दिली काल दुपारी. बाजार कट्ट्याला आपण पैसे दिले, तिथं आता वीर जवानांचं स्मारक आहे, आमच्या मेजरची सगळ्यांची मागणी तेही आम्ही करणार आहे, चांगलं करणार आहे. त्याला लागेल तो निधी आम्ही त्या ठिकाणी देणार आहे. मला वाटतं असा एवढा निधी कधी आला नसेल. तळंदे हातकणंगल्यामध्ये येत आहे, त्याला आपण काल एक कोटी बहात्तर लाख तळंदे गावाला. अशा अनेक गाव. आता नऊ हजार चारशे हेक्टर जमीन क्षारपड आहे. हे पैसे आम्ही दोन तीन महिन्यामध्ये संपवणार आहे. तीन साडेतीन महिन्यामध्ये आपल्याला सरकार हे काम पूर्ण करायचं. हे पैसे संपूया आणि नंतर दुसरा टप्पा. आता सरकार आपण अडीच हजार हेक्टरचा किमान करूया आणि अडीच हजारचा टप्पा करूया आणि या शिरोळ तालुक्यातली सगळी जमीन नऊ हजार चारशे हेक्टर जमीन आम्ही ही लागवडी खाली आणणार आहोत आणि तिला लागल ते आम्ही मदत करणार सगळ्या जमिनीला. मगाशी सांगितलं, सरकार आम्ही बसलो, नानांनी सांगितलं की साखरेच्या किंमत आम्ही एकोणतीसशे ची एकतीसशे मागितली शासनाला, दिली वाढवून.
पर क्विंटलला दोनशे रुपये वाढवलं. आज कारखाने एफ आर पी देऊ शकले. आता इथॅनॉलला परत आपण एक पॅकेज दिलं. हे काय आंदोलन करायला लागलं? आम्ही तिथं गेल्यावर ही कामं खऱ्या अर्थानं हातामध्ये घेतली, पण काही माणसांना शेतकऱ्याच्या नावावर नुसतं राजकारण करायचं, त्यांचा धंदा फार चांगला आहे. वर्षातनं एक ऊस परिषद घ्यायची, पंधरा दिवस रस्त्यावर यायचं, चार दोन गाड्या फोडायच्या, दोन चार कारखान्यावर दगड मारायचे, थोडं नाही जमलं तर पदयात्रा काढायची. ती वर्षात नाही काढायलाच लागते, कारण त्या पायाला फोड दाखवायला लागते. पुन्हा उपोषणला बसायचं, पुन्हा म्हणायचं पैसे नाही दिलं तर मी कारखानदारांना सोडणार नाही. मी आज गुरुदत्ताच्या स्थळावरनं सांगतो, पुण्याला मोर्चा निघायच्या अगोदर सगळ्या कारखानदारांना फोन केला होता की माझा मोर्चा निघस्तोपर्यंत कुणीही ऊसाचं बिल शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करू नका. का तर लोक माझ्या मोर्चाला कमी येतील. मी गाडगे सरकारांच्या तोंडावर सांगतो, आई शपथ असं सांगितलं सगळ्यांना. आणि तुम्ही जर बिल दिलं तर तुम्हाला टार्गेट केलं जाईल. आणि कारखानदारांना सांगितलं की मी सरकारच्या विरोधामध्ये तुम्हाला पॅकेज मिळवून देणार आहे, हे सरकारच्या विरोधात आंदोलन आहे, तुमचा फायदा आहे. तिथं गेल्यावर म्हणले ज्या कारखान्यानं पैसे दिलेले नाहीत त्याची आर आर सी काढा, त्याशिवाय मी उठणार नाही. इकडं सांगितलं काय, तुम्ही पैसे देऊ नका, आम्ही सरकारची जिरवायला निघालूया. आणि तिथे गेलो हिंची जिरवायला लागले. मी जाऊ कसा? मी त्या साखर आयुक्ताला सांगितलं महिनाभर बसून दे, काहीच करू नका, बसून दे महिनाभर.
आणि कारखान्यांना सांगितलं, मी आजही कबूल करतो की आम्ही दोनशे रुपये वाढवून देणार आहे साखरेची किंमत. आता तुम्हाला जेवढं देता येत आहे तेवढं द्या. काय सरकार मी तुम्हाला फोन केला आणि आम्ही वाढवून दिले, बाकीचं द्या. आरआरशा कायच्या निघाल्या, कायच्या निघाल्या नाही. काहींनी बिल सव्वीसशेनं जमा केली, कोणी सत्तावीसशेनं केली, कोणी पंचवीसशेनं केली, कोणी तीन हजारानं केली. पुढं कुणी किती केली चौकशी झाली, गप काम झालं. आता सात ठिकाणी उमेदवार उभा करणार, नऊ ठिकाणी उमेदवार उभा करणार, बारा ठिकाणी उमेदवार उभा करणार. आधी म्हणले पवार साहेबासारखा माणूस, अभ्यासू माणूस. परवा पवार साहेब म्हणले एकच जागा घ्या आणि बसा. मग म्हणले आता माढ्यातच उभा राहतो. अरे माढ्यात उभा राहायला त्याला सदाभाऊ जन्माला यायला लागतो, कुणाचा बी गांजा नाही. कुठं माढ्यात उभा राहताय? म्हणजे पवार साहेबांना वाटावं हे माढ्यात उभा राहिले की आपली जागा अडचणीत येणार.
महानकार्य न्यूजसाठी टाकळीवाडीहून मोहन जमादार.
हे प्रयोग यशस्वी होतोय ही ज्यावेळेला खात्री झाली त्यावेळी आमच्या कारखान्याचे ज्येष्ठ संचालक जे आर पाटील साहेब त्यांच्या शेतामध्ये आम्ही प्रयोग केला. तो त्यांच्या सात आठ एकरामध्ये प्रयोग यशस्वी झाला आणि या दोन तीन वर्षाच्या प्रयोगातनं यशस्वीतेतनं आमचा आत्मविश्वास दुणावला. मग आम्ही म्हटलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये या शेतकऱ्यांना आपण न्याय द्यायचं काम करायचं. बघितलं, जे आर पाटीलांचा आर्थिक परिस्थिती चांगली आहे, माधवराव घाटगेंची आर्थिक परिस्थिती म्हणून त्यांनी आपल्या शेतामध्ये प्रयोग केले, ते यशस्वी झाले. गोरगरिबांनी काय करायचं? आज जवळजवळ बारा बलुतेदार अब्दुल्ला सारखं गाव जर घेतलं, सुतार लव्हार अशा पद्धतीची लोक सात सात आठ आठ दहा दहा एकर जमिनी आहे त्यांच्या, पण आज परिस्थिती काय? दुसऱ्याच्या रानामध्ये कामाला जायला लागतं शेतमजूर म्हणून. मग ही परिस्थिती आपण बदलली पाहिजे हे माझ्या मनामध्ये कुठेतरी घर राहिलं, घर करून राहिलं. आणि ही शेतकऱ्यांची परिस्थिती बदलायची झाली तर काय करायचं? तर मी देवसाहेबांच्याकडे गेलो, ते देवाच्या रूपानंच आम्हाला भेटले आणि पहिल्या झपाट्यात आमच्या कारखान्यावर त्यांनी विश्वास टाकला. आणि मित्र हो, मला सांगायला अभिमान वाटतो, स्टेट बँकेचा पन्नास कोटीचं कर्ज आम्हाला मंजूर करून दिलेलं.
ठीक आहे, आता काही त्यांच्या बँकेच्या याच्यामुळं पंधरा टक्के तुम्ही मार्जिन शेतकऱ्यांनी ठेवायला पाहिजे, पाच टक्के ठेव वगैरे ठेवायला पाहिजे. आज बारा टक्के व्याज दर ते म्हणतायत. आम्ही वरिष्ठ पातळीवर त्याच्यावर त्याच्यावर सुद्धा आम्ही संपर्क साधून आहोत की दहा टक्के इंटरेस्ट रेट करावा आणि पंधरा टक्क्याचं आणि पाच टक्के ठेव ती कॅन्सल करावी, दहा टक्के आपण हे करावं. पण मित्र हो, हे दहा वर्षासाठी हप्ते बांधून दिलेले आहे, कारण प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती सारखी नसती. गोरगरिबाला, अल्पभूधारकाला न्याय द्यायचं काम गुरुदत्त कारखान्याच्या माध्यमातून करायचं मी ठरवलेलं आहे. आणि येत्या पाच वर्षामध्ये शिरोळ तालुक्याचं हे नंदनवन केल्याशिवाय मी सोडणार नाही. हा झाला विचाराचा भाग. मग ह्याला अनुदान पाहिजे. मग नामदार सदाभाऊ खोत साहेबांच्याकडे मी गेलो, आमची सगळी मंडळी गेली, पूर्वीची बहुजन विकास आघाडीची मंडळी आम्ही सगळे गेलो, आत्ताचे भाजपवासी सगळे, आणि भाऊंना विनंती केली, भाऊ तुमच्या माध्यमातनं महाराष्ट्र शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या माध्यमातनं तुम्ही आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. हा ज्वलंत प्रश्न आहे. आणि या दहा पंधरा वर्षामध्ये काय घडलं नाही, दहा वीस वर्षामध्ये तुमच्या माध्यमातनं या शेतकऱ्यांना तुम्ही न्याय दिला पाहिजे. आम्ही विनंती केली, भाऊने तत्काळ ती विनंती मान्य केली. तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो, अशा तऱ्हेचा मंत्री मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघितला, ज्याला शेतकऱ्याच्या प्रश्नांची जाण आहे, ज्याला शेतकऱ्यांच्या सुखदुःखाची जाण आहे, ज्याला शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करायचा आहे, अशा पद्धतीचा मंत्री महाराष्ट्राला मिळाला, हे महाराष्ट्राचं भाग्य आहे. आणि हे अतिशयोक्ती करत नाही, मी जवळनं भाऊंना बघितलं आणि त्यांचा जो कामाचा पाठलाग आहे तो मला थक्क करणारा बघायला मिळाला. कधी कधी आम्ही नाराज व्हायचो, भाऊ घरी नाश्ता जेवण घालायचे आणि म्हणायचे, गाडगे साहेब हे चालायचं, नाराज होऊ नका, आपण मार्ग काढूया, नाराज होऊ नका, मार्ग काढूया. मग असे करत करत आमची फाईल गेली दिल्लीला. आणि दिल्लीला गेल्यानंतर आम्ही दोन चार महिने आम्ही भाऊना संपर्कात होतो. भाऊ म्हटले दिल्लीची फाईल होऊन येते, मंजूर होऊन येते, मंजूर होऊन येते. आणि मग एक दिवस कळालं की ती दिल्लीची फाईलच गायब झाली. आता कोणी केली, काय केली याचं सविस्तर वर्णन भाऊ करतील, तो भाऊंचा विषय आहे, मी काय जास्त बोलणार नाही या विषयावर. तर ती फाईल गायब झाली हे ज्यावेळा धक्कादायक वृत्त झालं तर भाऊ म्हटले तुम्हाला काय पाहिजे सांगा गाडगे साहेब, हे फाईल घेऊन तुम्ही दिल्लीला गेलं पाहिजे, माझा पीए देतो, अंडर सेक्रेटरी देतो, काय द्यायचं तुम्हाला अधिकारी देतो, पण हे तुम्ही ठिय्या मारल्याशिवाय दिल्लीमध्ये होणार नाही. मग दिल्लीच्या वाऱ्या केल्या आम्ही, जवळजवळ तीन ते चार वेळा आम्ही दिल्लीला गेलो, ठिय्या मारला आणि एकवीस दिवसामध्ये मित्र हो ही फाईल सँक्शन झाली. त्याप्रमाणे भाऊनी काल दुपारी तीन वाजता ही फाईल सगळी मंजूर करून त्याचं कायद्यामध्ये रूपांतर करून चार कोटी एकोणीस लाख रुपये आपल्याला सँक्शन झाले. मला सांगा, कारण कर्नाटकमध्ये तेवीसशे रुपये दर दिलेत, त्यातही काही कारखान्यांनी दिलेत नाही दिलेत, पण आमच्या कारखान्यानं मला सांगायला आनंद होतो, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात उच्चांकी दर दिला तीन हजार चौसष्ट रुपये. आणि येणाऱ्या पुढच्यामध्ये सुद्धा एक दोन टप्पे जरी केले तरी संपूर्ण एफ आर पी आमची रिकव्हरी चांगली असल्यामुळं गेल्या वर्षी आम्ही तेरा पॉईंट चौतीस रिकव्हरी भारतात आमचा प्रथम क्रमांक आला. गेली तीन वर्ष आमचा प्रथम क्रमांक आहे, आता मला वाटतं पहिला का दुसरा नंबर आहे. तर आता सुद्धा रिकव्हरी आमची तेरा पॉईंट तीस आहे. त्यामुळे पुढच्या वर्षीच्या उसालाही दर निश्चितपणानं चांगला मिळणार आहे. आणि अशा पद्धतीचं प्रेम हे तुमचं निश्चितपणानं राहिलं तर गुरुदत्तची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि गुरुदत्त कारखानाही ह्या ऋणातनं मुक्त होण्यासाठी शेतकऱ्यांच्या पाठीशी राहिल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे मगाशी काही शासकीय अधिकारी पशु, तर हा कारखाना नुसता घाडगे कुटुंबियांचा नसून हा खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा कारखाना आहे. आणि तुमचं प्रेम, जिव्हाळा, आपुलकी अशीच आमच्या पाठीशी राहू दे.